नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की जयश्री आणि आकाश बसलेले असतात. तेव्हा माधवरावही तिथे येतात आणि जयश्री वसुंधराने साईन केलेले डिवोर्स पेपर आकाशकडे देते. आकाश म्हणतो, हे काय आहे आई? तेव्हा जयश्री म्हणते, हे डिवोर्स पेपर आहे, वसुंधराने ऑलरेडी साईन केलेली आहे, तू सुद्धा साईन कर आणि रिकामा हो. आकाश तो पेपर उचलतो आणि बघतो, त्याला काहीतरी आठवतं. तो रागात साईन करायला घेतो पण दाखवत नाही. इकडे वसुंधराला सत्य कळते की आकाशराव डिवोर्स पेपर साईन करणार आहे. त्यामुळे ती खूप मोठी इमोशनल झालेली असते आणि ती रस्त्याने चालत असते आणि रस्त्याने चालता चालता ती रडत असते आणि तिला आकाशची आठवण येत असते. आकाशची तिला फार काळजी वाटत असते आणि आकाशच्या निर्णयामुळे तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती समोरून चालत असताना समोरून ट्रक येतो आणि त्या दोघांची धडक होतानाच आकाश तिला वाचवणार. आपल्याला पुढच्या भागात बघायला मिळणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हे व्हिडिओज आणि अपडेट जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर करा. बाय.